नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. बातमी आहे घाटकोपर MG road येथील व्यापारी विश्वासराव पाटील यांच्या आत्मदहनाची. उद्या 1 मे महाराष्ट्र दिन आहे. महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला विश्वासराव पाटील यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे यांना एक पत्र दिलं आहे.
महाराष्ट्र संध्याच्या पूर्वसंध्येला म्हणजे आज 30 एप्रिलला
ते आपल्या पत्रात म्हणतात की, मी प्रतिज्ञापूर्वक निवेदन सादर करीत आहे की MG road घाटकोपर पश्चिम येथे फुटपाथच्या कडेला महिलांसाठी अंगवस्त्र विकण्याचा व्यवसाय 45 वर्षाहून अधिक काळ करत आहे.
विश्वासराव पाटील यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे यांना एक पत्र लिहिलं आहे. त्या संबंधातली ही बातमी मी आपल्याला देत आहे.
याच व्यवसायातून माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत आहे.
विश्वासराव पाटील यांनी दिलेल्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांच्या पत्रामध्ये लिहिलं आहे की
मी मूळचा खानदेशातील पाचोरा गावचा रहिवासी असून गावी शेत जमीन नसल्याने वर उल्लेख केलेल्या व्यवसायावर माझे कुटुंब अवलंबून आहे, असं पत्र विश्वासराव पाटील यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना लिहिलेलं आहे. ते पुढे म्हणतात, घाटकोपर पश्चिम MG road या परिसरात बांगलादेशी घुसखोर फेरीवाल्यांनी धुमाकूळ माजवला आहे. गुंडगिरी, मगरुरी, दादागिरीच्या माध्यमातून त्यांनी प्रचंड दहशत निर्माण केली आहे. काही दुकानदार, व्यावसायिक, फुटपाथवरील ग्राहक व स्थानिक रहिवाशांना मारहाण करणे, लुटमार करणे असे प्रकार सर्रासपणे घडत आहेत. त्याची नोंद चिरागनगर घाटकोपर पश्चिम पोलीस ठाण्यात नोंदविल्या आलेल्या आहेत. MG road येथील इराणीवाडी येथील जीर्ण बंद असलेल्या घरांचा वापर गोदामासाठी करून सदर गोदामात ज्वालाग्रही पदार्थ ठेवले जात आहेत. शिवाय सदर जागेत सामूहिक नमाज पढणे व त्या अनुषंगाने इतर विधी, त्याचबरोबर चरस, गांजा, अप्पू, वायटिंग, MD यासारख्या मादक पदार्थांचे सेवन व विक्री राजरोसपणे सुरू आहे. या बांगलादेशी फेरीवाल्यांचे म्होरके हुसेन पटेल, मुस्ताफ करीब, इम्तियाज, अमन इत्यादी आहेत. हे सर्वजण गुन्हेगारी व खुनशी प्रवृत्तीचे आहेत. कोणत्याही थराला गुन्हेगारी करण्याची मानसिक तयारी असलेले सराईत गुन्हेगार आहेत. याच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इसमाने 2 ते 3 वेळा माझ्यावर जीवघेणा हल्ला केलेला आहे, असं विश्वास पाटील आपल्या पत्रात म्हणतात. ते म्हणतात, 24/3/2025 रोजी सुरत स्टोअरचे मालक भरत व त्यांच्या मुलाला वरील गुंडांनी बेदम मारहाण केली असता मोठा प्रक्षोभ निर्माण झाला. या घटनेनंतर भाजपाचे वरिष्ठ नेते आणि माजी खासदार श्री किरीट सोमय्या यांनी MG road फेरीवाला मार्केटला तसेच घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. त्यांच्या समवेत चिरागनगर पोलीस ठाणे आणि N विभाग कार्यालयाचे अधिकारी होते.
किरीट सोमय्या यांनी बांगलादेशी फेरीवाल्यांचे अनधिकृत धंदे आणि गोदामे नष्ट करण्याचे आदेश दिले होते. भाजपा नेते श्री किरीट सोमय्या यांना घाटकोपरमध्ये आणण्यास मीच जबाबदार आहे असा समज करून घेऊन वरील इस्माने माझ्यावर हल्ला केलेला आहे व मला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे, असं विश्वास पाटील आपल्या पत्रात म्हणतात. ते पुढे म्हणतात, मला खात्रीशीररित्या अशी माहिती मिळाली आहे की सदर बांगलादेशी गुंडांनी मला ठार मारण्याची सुपारी दिलेली आहे. तेव्हापासून मी माझे कुटुंब भयभीत झालो आहोत. मुंबई मनपा आणि मुंबई पोलीस बांगलादेश घुसखोरांवर कारवाई करावयास तयार नाहीत आणि त्यामुळे त्यांची हिंमत व गुंडगिरी वाढत आहे. त्यांच्या हातून मरण्यापेक्षा श्री सहाय्यक आयुक्त एन विभाग घाटकोपर पूर्व यांच्या दालनात आत्मदहन करून स्वेच्छा मरण स्वीकारणार आहे, याची नोंद घ्यावी. शिवाय माझे पश्चात माझ्या कुटुंबाच्या सुरक्षेची जबाबदारी स्वीकारावी, अशा तऱ्हेचं पत्र विश्वास पाटील हे वारकरी संप्रदायातील फेरीवाले आहेत आणि त्यांनी बांगलादेशी फेरीवाल्यांवर कोणतीही कारवाई होत नसल्याने कंटाळून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला आपण सहाय्यक आयुक्तांच्या घाटकोपरच्या दालनामध्ये आत्मदहन करीत असल्याची पूर्वसूचना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना त्यांनी दिलेली आहे. याबाबतचं तिसरं पत्र युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख भाई तानसेन ननावरे यांना विश्वासराव पाटील यांनी दिलं आहे. आपण आत्मदहनाच्या पूर्वी युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख आणि स्थानिक नेते भाई तानसेन ननावरे यांची आपण भेट घेणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यानंतर आत्मदहनाचा निर्णय घेणार आहोत, असे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलशी बोलताना विश्वासराव पाटील यांनी सांगितले. मुंबईतून प्रकाशित होणाऱ्या दैनिक सार्वभौम राष्ट्र या वृत्तपत्रानेही पहिल्या पानावर विश्वास पाटील यांची ठळकपणे बातमी छापलेली आहे. आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना पत्र दिल्यानंतर आणि भाई तानसेन ननावरे यांची भेट घेतल्यानंतर विश्वासराव पाटील काय पुढे निर्णय घेतात हे आपल्याला लवकरच समजणार आहे. तुर्तास इतकेच. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. ही बातमी आपल्याला कशी वाटली त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. Thank you. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.